इकडे बघा, आता मी आहे ठाण्यामध्ये आणि माझं फायनली काम झालेलं आहे. जो आमचा काम होता, म्हणजे माझा, तो सक्सेस झालेला आहे ऑलरेडी. इकडे बघू शकता आम्ही कुठे आलो आहोत. <laughs> इथं हे बघा मस्त.
लॉक करने का तो.
हां, हे बघा कसं दाखवते, लॉक कसं होतं ते.
आलेले नवरात्रीमध्ये आलेले नवरात्रीचे पॅटर्न.
नवरात्रीचे पॅटर्न.
स्पेशल.
या लवकर या ठाण्यामध्ये.
ठाण्यामध्ये कोणाला पाहिजे का नवरात्री स्पेशल? चला या मस्त मामलेदारची मिसळ खायला, फेमस मिसळ इकडे बघा. ओला राहू दे, व्हिडिओ काढत मी खात बसते. हा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेतच आहोत. तर बघा, आज सुद्धा मी व्लॉग करते आहे. किती वाजता?
4 वाजता.
आपले आजकाल व्लॉग जरा 4 वाजताच चालले आहेत.
वाजता.
हां, म्हणजे 4 वाजताच सुरुवात होते आपल्या ब्लॉगला. सकाळी सकाळी नाही करत थोडे दिवस झाले, कारण की आता सध्या ना काही ना काही गडबड होती म्हणून मी नाही करत नव्हती. तर आत्ता मस्त आज निघालो आहोत आम्ही जायला ठाण्याला, कारण की माझं थोडंसं काम आहे ठाण्याला आणि थोडीशी शॉपिंग पण करायची आहे, असंच फिरायला कधीपासून गेलो नाही तर. तर आता चालू मस्त ठाण्याला. आणि अंशू नाही येणार, कारण की अंशूला आर्टची प्रॅक्टिस करायची आहे. आज त्याची आर्टची एक्झाम आहे, तर ड्रॉइंगची प्रॅक्टिस करायची आहे त्याला. तर तो बाबांजवळ जाईल तिथे आणि प्रॅक्टिस करेल मस्त. तर चला, तुमच्यासाठी अजून एक गुड न्यूज पण आहे, मस्त काहीतरी सरप्राईज पण आहे. तर ते मी तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू बघा, काय आहे काय नाही ते समजेल, पण ते सरप्राईज माझ्यासाठीच आहे. तर ते ब्लॉगच्या एंडला समजेल तुम्हाला काय सरप्राईज आहे ते. तर आता भेटूया आपण ठाण्यामध्येच.
ठीक.
सरप्राईज आहे ना काहीतरी?
हा मग.
मला.
जाम भारी तुला सरप्राईज माझ्याकडून.
तर यांच्याकडून नाही आला छुट्टे, त्यांच्याकडून नाही, यांच्याकडून देणार आहेत ते मला काहीतरी ना.
काय?
इस बात में, इस बात पे, इस बात पे.
इस बात पे गोभी का फूल देगा देखो.
हट कव का फुल. चला बघा, माझं सरप्राईज भेटेल ना मला तेव्हा ओ काहीतरी मला खुशीमध्ये काहीतरी घेतील बघा.
तर तुम्हाला जर बघायचं असेल ह्याच्यामध्ये सरप्राईज काय आहे,
भाव बसा नाही यार आई लुटेरे.
जर तुम्हाला बघायचं असेल माझा सरप्राईज काय आहे, तर व्लॉग एंडपर्यंत बघा, कारण की मी सरप्राईज आहे ना एंडलाच सांगेन काय आहे ते. तर चला आता आपण भेटू डायरेक्ट ठाण्यामध्येच. बाय. आता आम्ही ना निघतो मस्त आणि अंशू बघा चालला बॅग घेऊन, ट्युशनला नाही चालला, बॅग घेऊन चालले म्हणजे चालला बाबांजवळ, तिथे बाबाच्या इथे. मग तो मस्त पेंटिंगची प्रॅक्टिस करेल, ड्रॉइंगची. सांग तुझा काय कुठला पेपर आहे?
माझी इंटरमिडिएटची
एक्झाम आहे, म्हणजे ती स्कूलमधून असते का?
सगळ्यांसाठी असते, सगळे देऊ शकतात.
ड्रॉइंग चांगले आहे अंशूची म्हणून त्याने घेतले आणि आम्हाला पण आवडते, असा काय भाग घेतला कशात पण का. तर बघूया काय आला तर नक्की असला तर चांगला.
लक्कीचा नाही याच्यात.
मग रिझल्ट येते का?
रिझल्ट येते, रिझल्ट.
एक्झॅक्ट.
गेल्या टायमाला ए आलेला, आता काय एलिमेंटरीला, आता इंटरमिडिएटला काय काय माहित.
एक ग्रेड आलेला हा, याच्यामध्ये ग्रेड असते एलिमेंटरीला. तर म्हणजे ए म्हणजे काय असतं याच्यात?
ए.
ए ग्रेड चांगला असते. तर चला बघू आता.
A1 अजून चांगला असतो ना?
ए असते.
ये.
एच असते.
पहिला ए,
पहिला आहे,
ओके.
दुसरा बी, तिसरा सी.
दुसरा पहिला ए, दुसरा सी, दुसरा बी, तिसरा सी. म्हणजे बघा ABC त्यांना आहे ग्रेड. तर
अरे चित्रकला मी नंबर 1 होतो स्कूलमध्ये.
आता तर मला काही बोलायचंच नाही.
माझ्या ड्रॉइंग बघ पहिल्या.
चला नंबर होतास, आता माझा फोटो काढून दाखवा.
हा, तूच दाखव.
तर चला आता ना जायचा टाइम होते. अंशू चालला आईच्या इकडे आणि तो मस्त प्रॅक्टिस करेल आणि आम्ही निघतो आणि तुम्हाला ठाण्यामध्ये भेटतो. बाय. आम्ही आहे ना निघालो आहोत मस्त. आता घनसोलीपर्यंत पोहोचलो. इकडे बघा घनसोली गावापर्यंत पोहोचलो. आणि आता पाऊस तर थांबले, बरं झाला, कारण की सकाळ काल रात्रीपासून कालपासून किती पाऊस होता. तर मुलांना सुट्टी दिली आणि मुलांना सुट्टी दिली ना का पाऊस कधी पण जाते <laughs> ना हो? कधी पण म्हणजे कधी पण असं होते, सुट्टी दिली ना दिली का त्या दुसऱ्या दिवशी पाऊस थांबलाच पाहिजे.
पाऊस काय
तर चला एक दिवस अंशूला पण आराम भेटला, मला पण भेटला आणि यांना पण भेटला. प्लस त्याच्यामध्ये ट्युशनला जाऊन आला तो आणि आता प्रॅक्टिस करतो ड्रॉइंगची मस्त. तर आता आम्ही बघ कुठे चाललो, बोगद्यातून घनसोलचा बोगदा बघा छोटूसा, तिथून ट्रेन जातात, ट्रेन वरून. हा बघा पाणी आहे ना. तर चला तुम्हाला आता भेटते मी ठाण्यामध्येच पोचल्यानंतरच डायरेक्ट ना. तर चला प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर बोलूया गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की खाया पियाची <laughs> मिसल.
मोरया मोरया जय सर मिसळ का मिसळ.
हा चलो. तर बघा आम्ही आता आहे ना ठाण्यामध्ये पोहोचलो आहोत आणि पहिले इकडे गाडी पार्क करून घेतली आणि जे पहिलं काम आहे ना माझा, म्हणजे आमचं काम आहे जो ठाण्यामध्ये, पहिले तो करून घेतो आम्ही ना. तर बघा ठाण्याला पोहोचलो. इकडे बघा टोपल्या विकायला आल्यात, टोपल्या. आता नवरात्री आल्या ना, अशा टोपल्या विकायला येतात लगेच. हे बघा. तर चला आता पहिला जो काम आहे तो करून घेऊ आणि मग तुम्हाला थोड्या वेळामध्ये भेटू ना. चला इकडे बघा, आता मी आहे ठाण्यामध्ये आणि माझं फायनली काम झालेलं आहे. जो आमचा काम होता म्हणजे माझा, तर सक्सेस झालेला आहे ऑलरेडी. इकडे बघू शकता आम्ही कुठे आलो आहोत. <laughs> तर चला आता जरा आता जरा चालू ठाण्यामध्ये मामलेदार मिसळ खायला.
आला.
रिक्षा बघतोय बघा, रिक्षा.
गाडी पार्किंग त्याच आहे.
हा, गाडी पार्क करून आलो आम्ही, कारण की इकडे ना पार्किंग कमी असते जागा. तर आता रिक्षा पकडला बघा. चला आता आहे ना तिकड जिथे आम्ही गेलो होतो तो काम तर झाला आणि आता आलो मार्केटला ठाण्याच्या. तर सुरुवात बघा इथूनच करते मी आता शॉपिंग. हे बघा ठाणा. आणि आता पहिला आपण चप्पल पासून सुरुवात करूया, चला ना. हे बघा चप्पल आहेत मस्त इकडे.
बोल.
पहिला माझ्यासाठी चप्पल बघते मी हेल्थवाली. चला
ए.
इकडे बघा आता ठाण्यामध्ये आहोत आणि मस्त आहे बघा नवरात्री आली जवळ आणि मस्त कपडे आले बघा गरबाचे ठाण्यामध्ये मस्त कपडे.
नवरात्री आली.
मस्त. मला घेऊ का? <laughs> माझी साईजच नाही, मेले नाही हवी. माझी साईज नाही बघा, पण मला पाहिजे होता.
नाही.
छोट्या मुलांचे, हा मुलांचा आहे का? हा मुलांचा आहे बघा मस्त.
छोट्या छोट्या मुलांना.
हा मुलाचा आहे, कुंजू कुंजू.
कोणाला पाहिजे तर ठाण्यामध्ये या.
हा ठाण्यामध्ये भेटते. मुलींसाठी पण आहे बघा मस्त मस्त.
हा.
मला आवडते, मला नाही साईज.
साईज नाही ना, छोटे आहे. छोट्या मुलांचं आहे ते. छोट्या मुलांचं आहे.
मस्त. चला नाही माझ्यासाठी बघू आता. त्यामध्ये आहोत आणि तेव्हा काहीतरी बघायला भेटला आम्हाला. चप्पलचं स्टँड कसं आहे बघा, दाखवूया. हे बघा कसं मस्त आहे ना, फोल्डिंग वाला डायरेक्ट.
कितीला आहे?
किती आहे बघा, 1 2 3 4 5 6. बघा सहायचं आहे आणि मस्त फोल्ड होते, असा छोटा होते बघा. चप्पल स्टँड किती होतील? कितना होगा उसका कम? हे बघा भाव कसं सांगते. <laughs>
250 ले.
कम करा भैया.
बाई.
देखो हे बघा मस्त स्टँड आले ठाण्याला. चला बघू किती करतो आम्ही, याचा विचारतो पहिला आणि तुम्हाला भेटतो.
दाखवू दे वजन पकडे का?
आणि हा बघा ठाणा मार्केट.
हा.
मी आहे ना इथून घेतला हा वाला स्टँड मस्त शूज साठी हंशूला नाही का. हे बघा स्टँड तुम्ही बघितलाच, असा फोल्ड होते छोटा आणि ओपन केल्यावर असं होते बघा. आम्ही चेक करतो आता, आम्ही हा वाला घेतलाय इथं. हे बघा मस्त.
हम्म.
हा हे बघा कसं दाखवते, लॉक कसं होतं ते. ओके स्टॉप. चला पहिली सुरुवात झाली शूजचे स्टँडच्या बरोबर. आता पुढे बघू काय काय भेटते अजून. चला.
येतो का?
तर मी आहे ना याच्यात एक बॅग बघते, कारण की आम्ही बॅगच नाही आणली, गाडीमध्ये राहिली. ही टेडीची बघता का?
सामान घ्यायला. हे हे दे.
ही ही हा ही वाली घे, ही वाली घे टेडीचे.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
100 rupees, 100 100.
हे बघ. 100 रुपये, 100 रुपये.
<laughs> मॅचिंग आहे शर्टवर बघ तुमच्या.
मस्त आहे.
ह्याच्यासाठी घ्यायला लागली बघा आम्हाला, ह्याच्यामुळे घ्यायला लागली कारण की हा सामान पण घ्यायचं आहे.
त्याच्यानं सामान पण घ्यायचं अजून.
तर चला
नाही तर चारण्याची कोंबडी, बारण्याचा मसाला.
मसाला. <laughs> हे बघा भैया काय बोलतो बघा, टिकनेवाला चीज आहे भैया. बघू अजून कुठे डिझाईन आहे. हे बघा ही पण आहे बस स्टारची मस्त ना.
द्या त्याचे.
राहू दे की, चल चालला. मी ही वाली घेतली. इकडे बघा, बांधणीची साड्या आहेत. बघते मी कशी आहे, बघते ओपन करून थोडीशी.
हे पदर येणार,
हा.
हा ब्लाऊज आहे आणि हे मिरीला येणार.
आणि खाली आहेत ते डार्क कलर.
त्याच्यामध्ये डार्क, ते हे डार्कमध्ये आहे.
डार्क मध्ये बघू ना.
हे डार्कमध्ये, हे लाईटमध्ये.
डार्क मध्ये कलर, लाईट मध्ये. प्राइस काय याची?
डार्क मध्ये पण.
350.
350 प्राइस आहे बघा.
350 आहे, 300 300 ने येणार. आजच आलेले, नवरात्रीमध्ये आलेले, नवरात्रीचे पॅटर्न आहे.
हा, नवरात्रीचे पॅटर्न स्पेशल बघा.
नवरात्रीचा पॅटर्न.
लेटेस्ट आलेले आहे.
या लवकर या ठाण्यामध्ये.
ठाण्यामध्ये कोणाला पाहिजे का नवरात्री स्पेशल?
मोठचा कापड आहे.
हा, कुठला कपडा आहे?
हे बघा, असं येणार आहे.
मला ग्रीन वाली बघायची, ही फक्त ग्रीन ना, पिंक पण आहे.
करण भाई बोला ते.
हे मस्त आहे.
नवरात्री स्पेशल.
हे बघा, आजच आलेला आहे माल सगळा शॉप. हा पदर येणार, पदर वेगळा येणार. हा ब्लाऊज येणार आणि हे मिरीला येणार.
कुठला कलर डार्क घेऊ का लाईट घेऊ?
हे कापड सॉफ्ट येणार, एकदम मऊ कापड येणार, मोठचं कापड आहे. 400 450चा रेंज आहे, बाहेर 350 भाव आहे. तुम्हाला 300 300 नाही येणार द्यायला.
बघू कसं.
कुठला आहे?
बघा, याच्यामध्ये ना मी हा वाला कलर चॉईस केला माझ्यासाठी, मरून डार्क कलर घेते मी.
मला काही नाही
हा बघा.
काय ते असतं जो बे तीन जणांचा हे पदर आहे, ब्लाऊज आणि मिरी आहे.
बोला.
चला, आता बॅग भरून जायचा. बॅग घेतली ना तुम्ही, ती बॅग भरून जायचा घरी. हे बघा.
आमची साड्यांच्या बॅग भरणार आहे.
हा, मग इकडे बघा बाबा, तुम्ही पण इकडे आहेत का?
मग चांगलं आहे.
इथे बघा, हाय करा आता.
हा.
हाय करो उसमें. मेरा चॅनल है, यूट्यूब का चॅनल है.
कसला आहे? हो का?
ओके का?
हाँ. <laughs>
हा का? ठीक आहे, हजारचा बी थैला भरलो. हा, चांगलं.
बाजूला काय म्हणते, आता थैली भर के ले जाओ.
सर आहे ना.
बघा, एवढ्या साड्या आहेत त्याच्यामध्ये, अलग अलग प्रिंटेड आहेत मस्त.
डिझाईन आहे याच्यामध्ये, सगळं काही डिझाईन आहे.
प्राइस पण वेगळ्या आहेत त्याच्या. आता मला याची कमी करायची, भाभी कमी करत नाही बघा.
आम्ही कमी करून देतो. हा, नाही नाही म्हणत काय.
तुमचा ऍड्रेस कुठे आहे? इथेच आहे का दुकान पण आहे, शॉप आहे कुठे?
नाही, हेच आहे आमचा.
इथेच आहे बघा.
इथेच आहे आमचा बाकडा, नेहमी लागतो.
भाई बघा, इथे दाखवा.
आज स्टॉल आहे आमचा, कुठेही नाही आहे.
कुत्रे दुकानच्या बाजूला आहे, खाऊ गल्ली.
हा,
खाऊ गल्ली.
खाऊ गल्ली, खाऊ
खाऊ गल्लीच्या
खाऊ गल्ली
गल्लीच्या समोरच
पुढे.
दुकानच्या शॉपच्या बाजूला.
समोर आहे बघा इकडे मस्त.
सगळं लेटेस्ट कलेक्शन येतो
या,
व्हेरायटी लय भारी भेटते.
आमच्याकडे.
हा, त्यांना
हा
स्वस्त्यात देतील, स्वस्त्यात देतील.
पाहिजे ते या.
भाभी स्वस्तामध्ये देईल. नवरात्री आहे, लवकर लवकर या, घेऊन जा साड्या.
हो, आम्ही स्वस्तामध्येच विकतो हो, भावमध्ये विकतच नाही. आले की माहिती पडणार.
चला आता इकडे कॉटनचे आहेत बघा, या मस्त, या कॉटनचे आहेत, या पण मस्त आहे.
तुम्ही आलेत घ्यायला, तुम्हाला कळालं ना, आम्ही देतो भावनी.
हा
मग
हे बघा, हेच मस्त आहे.
हा, मला मेन नवरात्रीची ही आवडली साडी.
नवरात्रीसाठी.
हे नवरात्रीच पॅटर्न आहे.
बघा, नवरात्री पॅटर्न.
परत हे पण नवरात्रीची व्हरायटी आहे.
याच्यात माझी साईज आहे का?
लेहंगा आहे, हा आहे ना, तुमच्या
मोठी साईज आहे.
हे बघा,
मापाचं पण आहे.
माझ्या पण साईज. हा, हे बघा लेहंगा.
नवरात्रीचा कपडा ना.
हे बघा नवरात्री छोट्या मुलांची आहे ते बघा. मला घेऊ का एक? <laughs> दांडिया खेळायला घेऊ का मला?
नाचायला तुला पाऊस येईल बघ आता. बघ बघ कालोखलं.
आता पाऊस येईल.
ही माझी साईज आहे.
हा, ये बडा वाला.
हा.
चला घे चल.
चला बघते मी. इकडे बघा, आता मला दोन साड्या घेऊन झाल्या, मी नवरात्रीसाठी घेतल्या स्पेशल. आणि इकडे बघा ही भाभी आहे आणि इथे समोरच बघा खाऊ गल्ली आहे, खाऊ गल्लीच्या समोरच आहे साड्यांचा भाभीचा शॉप छोटासा.
हा, बोला. हा,
जर कोणाला लागतील तर लवकरात लवकर घ्यायला या.
लवकर हा या.
हा,
रिजनेबल भाव मध्ये देतो. आमची क्वालिटी एक नंबर असते.
एक नंबर असते. आणि माझ्या याच्यावर येणार तर तुम्हाला भाभी अजून कमी करेल भाभी, बरोबर ना?
हा, करेल ना कमी, कशाला नाही करणार.
माझं नाव सांगा, तुम्हाला भाभी कमी करेल. <laughs> चलो.
तुमचं नाव काय?
निकिता, निकिता.
निकिता.
हा, बाय करतो.
बाय.
मला थोडीफार शॉपिंग झाली आणि आता आम्ही चाललो आहोत हॉटेल आमंत्रण, खास मामलेदार मिसल खाण्यासाठी. इकडे बघा आमचा कसा घाई चालले बघा, आम्हाला भूक लागले. मामलेदार मिसल. चलो चलो, रस्ता गाडी देखो, गाडी देखो. चलो, हे बघा हॉटेल आमंत्रण आणि इकडे बघा मामलेदार मिसळ. आता मस्त आमची मिसळ आली बघा, मिसळ. मस्त दोन वडे सांगितले आणि एक मिसळ सांगितली दोघांनी. मस्त गरमागरम मिसळ.
हा.
हा, मस्त गरमागरम.
मामलेदार मिसल.
इकडे बघा मस्त आम्ही सांगितले काय काय, वडे सांगितले आणि एक मिसल, कारण की दोघांना एवढी संपणार नाही ना हो. चला या तुम्ही पण मस्त गरमागरम मिसल खायला, मामलेदार मिसल फेमस. या मस्त मिसल खायला.
वडा.
मस्त गरमागरम वडा. वड्याची काढली आता गरम गरम मस्त खाऊन घ्या तुम्ही, खाऊन घ्या.
हा.
चला आता गरमागरम पहिला खाऊन घेतो, थंड होईल, थंड व्हायला मजा नाही येत. पहिला खाऊन घेते आणि भेटते. इकडे बघा मस्त मिसल आणि वडे खाऊन झालेला आहे. आणि इकडे शेवटी बघा बस.
निकिताची पार्टी.
माझी पार्टी आहे तुम्हाला.
पार्टी
<laughs> मी पार्टी दिली बघा ओला.
सुकी. सुकी पार्टी.
हे बघा मस्त वडे दिले गरम गरम इकडे आणि मस्त मिसल. एवढी फेमस मिसल खायला दिली, अजून काय पाहिजे? हा चला मला बघा कशात दिले. पार्टी दिली मी मिसलची आणि कोणी बिल भरलं बघा इथे.
पार्टीची बिल भरायला मन बोलला.
कसं वाटलं माझी पार्टी? कशी वाटली पार्टी?
त्या मागच बघली.
द्या. चला झाला खाऊन, आता निघतो आम्ही ना. या इकडं. तर बघा आता आहे ना मिसल वगैरे खाऊन झाला.
हा.
मग इथून आहे ना आता मी स्पेशल मिसळसाठी घेते बघा हा. आणि ही भाजी शेव आहे, तिखटवाली घेते, ही घेते.
भाजी तिखट शेव.
ठाण्याला. आमचं ना फरसाण पण घेऊन झाला. मामलेदार मिसळ टाका. बघा मला हा माल बनवलाय कसा. बॅग टाकले माझ्या खांद्यावर. पोचली भरा आता इथं गाडी आले. बघा माझ्या खांद्यावर ठेवा सगळा वजन. चला आता बघू, थोडीफार शॉपिंग केली तर करू, नाही तर घरी जाऊ ना हो. हे बघा, तुम्हाला पाहिजे का कुर्ते आल्यात? हे बघा महावीर, बघायचंय कुर्ता?
हे बघ खेळणे.
बघा कसा मला हमाल बनवलंय.
वजा वज
या घ्यायला मला खायला मिसळ खायला या ना.
बघ.
इकडे बघा अजून शॉपिंग चालू आहे आमची. आता मी आता नवरात्री म्हणा साडी घेतलेली आहे ना एक, किंवा ड्रेस वेअर करेन मस्त. हा वाला घेतला मी, पूर्ण सेट आहे बघा. इयरिंग्स आहेत, नेकलेस आहे आणि बिंदे आहे. हे बघा असे खूप सारे आहेत डिझाईन, बघा डिझाईन्स आहेत. तर मी तर हा वाला घेतला माझ्यासाठी. आता आम्ही निघालो ठाण्यामधून मस्त. काय घेतला मला फक्त तो काय नाही शॉपिंग केली, स्टँड घेतला, स्टँड घेतला स्वतःसाठी, मला फक्त गळ्यातला घेतला बघा.
भरपूर शॉपिंग केली. सगळा किस्सा रिकामा गेला माझा. अख्खा किस्सा रिकामा गेला.
हा, आणि आम्ही कशासाठी आलेलो ठाण्याला सांगा हो.
ठाण्याला आलतो, काहीतरी काम होत एक महत्वाचा.
बघा सगळे. एक महत्वाचा खूप काम होता, तो आता कंप्लीट झालेला आहे आमचा. आणि आज आम्ही खूप जास्त हॅप्पी आहोत, म्हणजेच खूप जास्त खुश आहोत. तर माझ्यापेक्षा जास्त हो तुम्ही खुश आहात ना?
मग आहे ना खुश, भरपूर खुश आहे, भरपूर खुश आहे, भरपूर.
हा खुश? किती खुश, किती खुश?
मिसळची पार्टी दिली, तिला काय पाहिजे मला.
अगं, आदेल का कोणाची कुठली बायको, मी मिसळची पार्टी दिली. <laughs> तर चला आता काय, आता निघालो आम्ही घरी. आता बघूया कुठे जायचं असेल तर भेटेलच, नाही तर मग आपल्याला घरी पोहोचल्यानंतरच तुम्हाला डायरेक्ट घरी पोहोचल्यानंतर भेटेल मग. हा चला, हे बघा पुन्हा
मिसळची पार्टी दिली आणि बिल पण मनात भरायला लावला.
काय काय काय
मिसळची पार्टी दिली आणि बिल पण मनात भरायला लावला.
मग माझं पाकिट गाडीमध्येच विसरलेलं मी, मग तिकीट टाकलं तुम्ही बॅग त्याच्यात गेला माझा. पर्स ही वाली आहे बरोबर, पण मी छोटावाला पॉकेट माझा दुसरा असते पैशांचा, कारण की याच्यात मोबाईलला जागा नाही होत, तर काय पैसे पैसे ठेवू याच्यात, पैसे ठेवायला जागाच नाही वाटत. आणि बघा आता जरा पाऊस आहे ना, मगाशी आम्ही आलो तेव्हा पडला नाही, आणि आता थोडा थोडा हलका हलका चालू झाला पाऊस. तर चला तुम्हाला तर भेटते मी घरी गेल्यानंतरच. चला.
तर इकडे बघा, आता आम्ही आहे ना पोचलो आहोत आपल्या खाली ऑफिस जवळ आणि आता आम्ही जरा खाली जाऊन येतो, जरासं काम आहे खाली, तर ते घेऊन येतो आणि अंशूला बनायचं आहे ना. चला, आम्ही आलो घरी आणि अंशू लेकर आ गए. अंशूला घेऊन आलो याच्या इथून आणि बघा त्यांनी मस्त पेंटिंग केले आजच्या आजच्याच सगळे नाही ना, अगोदरच्या पण दाखवते तुम्हाला कशी ड्रॉइंग आहे अंशूची.
पेन्सिल शेडिंग.
बघा, स्टार्टिंग पासून दाखवतो तुम्हाला अंशूची ड्रॉइंग कशी आहे ते.
ही बाटली आज काढली का?
स्टार्टिंग पासून.
हा, ही कोणाला बाटली काढली रे?
<laughs> पप्पाला.
ही बाटली कोणाची आहे?
हा, ही काहीतरी ओळखीची वाटते वाटली.
हे बघा, लेमनेड.
लेमन माझा हा मला काढले वाटते, मला आवडते ना आणि हा पप्पाला आवडते ना.
हा. हो.
इकडे बघा, हे ड्रॉइंग बघितली, दाखवतो ना एक एक.
याचा हे दोन जरा चांगलं झालं, हे बाकी आहे कासव.
हा, कासव काढले बघा.
पेनशी काढला बघा.
बघा, पेनने काढले. कशी पेंटिंग आहे बघा.
मस्त.
अशी पेंटिंग बघा कशा भारी आहेत सगळ्या.
याचं काम बाकी आहे.
<coughs> काय त्याला बोलतात, नाव सांग.
हा एक जागाच आहे, रोज आहे हा.
रोज काढले बघा. आलो दाखव ना. कप काढले, चहाचा ग्लास.
ग्लास आहे.
ग्लास. आईला मिरच्या बघ, जबरदस्त.
शिमला मिर्च, वाव मस्त आहे. शेडिंग मस्त केले बघा. हा, भूतांचं घर वाटतं.
ही आज काढली ना?
ये नाही असं ये.
कुठली आज काढली?
आज काढले, येस काढले.
मग दाखव आज कुठे ही
आजी.
याला काम दिलेलं बघा मी आज काम दिलेलं याला.
आज काढली. हा, आज बाबाजवळ मस्त काम दिलं होतं याला.
हा, बाबाला आवडली का नाही?
मग
आवडली ना?
काय बोलला बाबा? बाबा काय बोलला?
बा बोलते असं वाटतं बाहेर येते.
हा, बाबा बाबा बघा, बाबा काय बोलले त्याला.
आणि ती दाखव.
असं वाटतं शिमला
ही चालू आहे का अजून?
काय?
कलर बाकी आहे का अशीच
शिमला मिर्च.
नाही, एवढीच आहे.
ब्लॅक अँड व्हाईट?
ही शेड याची आहे ना ती
एवढीच शेडिंगचे.
अरे वा, व्हेरी गुड.
शेडिंग वाले. आणि हे बघ कसे आणले, आपल्याला माहित पण नाही बघा.
ते आता मी आणले त्याला.
कसं आहे बघा ना. काय काय याचं काय यूज होतं सांगा याचा.
हा, त्याला घेऊन गेलतो.
याचा यूज काय होतो बघा, अंशू सांगेल तुम्हाला.
हे बघ, हे बघ कसं.
हे बघा असा
पेन्सिलचा अशी जागा घासायला.
अच्छा अच्छा.
शेड शेड करायला ना, शेडिंग करायला बघा मस्त.
स्मूथ व्हायला ते पेन्सिल.
हो हा, याची साईज आहे बघा किती आहे, सगळं साईज आहे.
अच्छा.
अशी करतो माझा अंशू पेंटिंग. तर तुम्हाला कसे वाटत माझ्या अंशूचे पेंटिंग? खूप साऱ्या पेंटिंग आहेत त्याच्या, पण आता शोधायला लागतील. लहानपणापासून पेंटिंग करतो तो, तर शोधल्या तर टाइम जाईल. खूप सारे आहेत, मस्त कार्टून वगैरे काढलेत ना हो त्याने. तर चला आता काय, आता ब्लॉग आता आम्ही इकडेच एंड करते आजचा. मस्त
आणि तो बघ काय चालू आपला. पोले पोले.
बोला.
बोले झालंय.
आणि रात्री
तर चला, तुम्हाला कसा वाटला, कसा वाटला अगोदर एक सांगेन तुम्हाला मी. आपला ब्लॉग छोटासा असंच काढला होता मी. आम्ही ठाण्याला गेलो, थोडंसं काम होतं आपलं, म्हणजे आपला म्हणजे माझा काम होता. तर तो सरप्राईज आहे, पण मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये नाही सांगणार, पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन. कारण की आपण सक्सेस झाला आहे तो, तर उद्या त्याचं गुड न्यूज उद्या समजणार आहे. तर जर तुम्हाला ही गुड न्यूज ऐकायची असेल तर तुम्ही पुढचा ब्लॉग सुद्धा, पुढच्या ब्लॉगची सुद्धा वाट बघा.
वाढ बघा.
तर चला आता अंशू गुड न्यूज अंशूला पण सांगितलेली आहे, पण अंशू पण आज नाही तुम्हाला सांगणार. तर आम्ही उद्याच मस्त सेलिब्रेट करू उद्या. उद्याच्या ब्लॉगसाठी तुम्ही नक्कीच वाट बघा. आणि हा, तुम्हाला आपला हा छोटासा आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला हा अशी बोल रे.
आणि काय खुश खबर असेल मेसेज करून सांगा.
हा, आणि काय असेल ती गुड न्यूज ते कमेंट नक्कीच करून सांगा. गुड न्यूज म्हणजे खुशखबरच आहे एक प्रकारे, ती माझ्यासाठी आहे, माझ्यासाठी सरप्राईज आहे तो. तर ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल. पण त्या ब्लॉग जर तुम्हाला हा सरप्राईज बघायचा असेल तर उद्याच्या ब्लॉगसाठी नक्कीच वाट बघा. आणि हा, आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच काय करा?
लाईक.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय अँड गुड नाईट.